नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद भरती बीड याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे. बघा, बीड अंतर्गत गट क संवर्गातील पदे भरावायची आहे. जिल्हा परिषद बीड किती जागा आहे, कोणत्या पदासाठी ते बघणार आहोत आपण आता. बघा, mahapariksha.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी 20 पदे आहे. बघा, आरोग्य पर्यवेक्षकसाठी 3 पदे आहे, औषध निर्मात्यासाठी 16 पदे आहे, आरोग्यसेवक पुरुष हंगामीसाठी 100 पदे आहे, आरोग्यसेवक पुरुषसाठी 24 पदे आहे, आरोग्यसेवक महिलासाठी 234 पदे आहे, विस्तार अधिकारी कृषीसाठी 1 पद आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी 17 पदे आहे, पशुधन पर्यवेक्षकसाठी 13 पदे आहे, वरिष्ठ सहाय्यक लेखासाठी 4 पदे आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिकासाठी 1 पद आहे, कनिष्ठ सहाय्यक लिपिकसाठी 15 पदे आहे, विस्तार अधिकारी सांख्यिकीसाठी 3 पदे आहे, कनिष्ठ लेखाधिकारीसाठी 1 पद आहे, कनिष्ठ लेखाधिकारीसाठी 1 पद आहे. तर हे पदे आहे विविध आणि ही अर्हता आहे. बघा, ही बघून घ्या तुम्ही. कंत्राटी ग्रामसेवकसाठी, आरोग्य पर्यवेक्षकसाठी, औषध निर्माता, आरोग्यसेवक, हंगामी फवारणी कर्मचारी, त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक महिला, विस्तार अधिकारी कृषी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक, वरिष्ठ सहाय्यक लेखा, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कनिष्ठ सहाय्यक लिपिक, विस्तार अधिकारी सांख्यिकीसाठी बघा कनिष्ठ लेखाधिकारी, कनिष्ठ यांत्रिकी. त्याचप्रमाणे तुम्हाला MSCIT असणे आवश्यक आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आणि ही विविध पदासाठी बघा एक्झाम पॅटर्न आहे. कंत्राटी ग्रामसेवकसाठी, आरोग्य पर्यवेक्षकसाठी, औषध निर्मासाठी हे एक्झाम पॅटर्न आहे, तुम्ही बघून घ्या. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला याविषयी सर्व कळविले आहे. तर 45% गुण घेणे तुम्हाला आवश्यक आहे. निगेटिव्ह मार्किंग सध्या इथे शो केलेली नाही आहे. 200 गुणांची एक्झाम राहील प्रत्येक पदाकरता. फॉर्म तुम्हाला महापरीक्षेवर भरायचा आहे. वयाची अट तेच, ओपनसाठी 38, मागासवर्गीयांसाठी 43. mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. समोरच्या सर्व माहितीसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ही PDF तुम्हाला डाउनलोड करायची असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या टेलिग्राम चॅनलवर. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you so much and please subscribe our channel to get more detail.